दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाला नाही बाई तोटा. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाला नाही बाई तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी. आमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. खोटं नाही बोलायचं, आत्ता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण आली, भक्ती भावाने लीन झाली. एका जनार्दनी गवळण आली, भक्ती भावाने लीन झाली. खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही माझं लोण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गोपाल कृष्ण भगवान की जय.